नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C News, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
आमदार अनिल बाबर यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून वाहिली श्रद्धांजली. इंटरनॅशनल स्कूलचे संचालक मोहन माळी यांना अटक. तरुणीला अश्लील व्हिडिओ दाखवून जातीवाचक शब्द वापरल्याचा गुन्हा. टेंभू योजनेचा सहावा टप्पा पूर्ण करून अनिल भाऊ बाबर यांचे स्वप्न पूर्ण करू, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही.